सानू, तू काय करते?
फिट करते.
ड्रॉइंग काढतेस तू?
हम्म.
कुठे दाखव, काय काढलंस तू आता? हेलिकॉप्टर काढलं का?
हम्म.
काढलंस? छान कलर द्या.
हम्म.
कलर बाहेर जाऊन देऊ नको अजिबात. मग आपण पप्पाला एक फोटो काढून पाठवूया.
नाही.
नाही?
नाही.
छान काढलं का?
मी तर कालच आली.
हां, हेलिकॉप्टर
उद्या कालच आली.
बघ ना.
हं, उद्या कालच आली.
हो, छान छान सानू कलर देते मस्त. छान कलर दे सानू. हा, मग आपण एक फोटो काढायचा आणि एक पप्पाला पाठवायचा. सानू किती छान ड्रॉइंग काढतीये.
नका दोन पाय मी ना.
फर्स्ट टाइम ड्रॉइंग काढते सानू, फर्स्ट टाइम आहे की नाही सानू?
हं.
छान काढ एकदम मस्त कलर त्याचा. मग आपण त्याचा फोटो काढू आणि पप्पाला पाठवू.
नका दोन काय करायचा? हा.
फोटो काढून पप्पाला पाठवायचा.
नाही बाजायचं, नाही बाजायचं.
छान छान.
मास काय?
हो, आवर पटपट पटपट. छान छान कलर दे. येलो झाला का रेड कलर? कलर बाहेर जाऊन द्यायचा नाही अजिबात.
लगोर टेकून बस ना. लगोर टेकून बस ना.
नीट बस व्यवस्थित.
नाही मम्मी.
मांडी घालून बस.
मस्त रेड कलर दे, आडवा कलरचा.
चक्कर हा काढू, चक्कर काढू.
काढ की. तसा आडवा फिरवायचा खडू.
मी हे नाका नाका काय छान करू हे.
छान काढ जरा व्यवस्थित, कलर बाहेर जाऊन द्यायचा नाही. आवर पटपट पट.
नावरत मी पपत पपत खत.
नाही, तू गुड गर्ल नाही का? नाही आहे.
घर काढते घर.
ते राहू दे, ते दुसरं का एक.
मग काय करते? मग काय
चला, आता सानूची ड्रॉइंग कंप्लीट झाली.
श्रावणी, ए श्रावणी,
आता येल्लो कलर.
डबा आण ना तेवढा. जेवणाचा परत डबा आण. त्या दादाचा त्यानं मला डबा दिला.
चांगला व्यवस्थित कलर दे शानू.
आणि ते काय काढते घरी का मग घासायचा ताण माणसाला.
झालं आता, ओके.
हे कसं हातात घ्यायचं का?
नाही.